S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार आणि भारत उद्योग पुरस्काराने सन्मानित मेजर विजय थोरात यांच्या nature earth restaurant and agro resort या ठिकाणी दोन हजार पंचवीस या मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी खास ऑफरचं आयोजन केलं गेलंय. एकतीस डिसेंबरच्या रात्री म्युझिकल नाईट, मनोरंजनाचे विविध कार्यक्रम आणि नेचर स्पेशल गिफ्ट्स यामुळं नववर्षाचं स्वागत उत्साहात करता येणार आहे. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या जल्लोषासाठी संपूर्ण नेचर रिसॉर्ट परिवार सज्ज झालाय.
नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्व नागरिकांना, सर्व व्यावसायिकांना आणि सर्व येणाऱ्या माझ्या नेचर प्रेमींना. आपल्याला सरत्या वर्षाला निरोप द्यायचा आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे, तर त्यासाठी आपण खूप साऱ्या ऑफर्स इथं ठेवलेल्या आहेत. फाईव्ह नाईंटी नाईनमध्ये आपण अनलिमिटेड फूड ठेवलेलं आहे, non veg. Four ninety nine चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण व्हेज थाळी ठेवलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला घेण्यासाठी आपण प्री बुकिंग करायची आहे. त्याचे जे ज्या प्री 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 बुकिंग आहेस त्या तुम्ही जर केल्या तर तुम्हाला त्या दिवशी बुफेचा आनंद घेता येईल. आपल्याकडे त्या दिवशी ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे, त्या ऑर्केस्ट्राचाही तुम्हाला आनंद घेता येईल. बोन फायर असेल तर अशा विविध प्रकारच्या ज्या आपण ॲक्टिव्हिटीज आहे त्या दिवशी आपण ठेवलेल्या आहे. लहान मुलं जर आले तर आपण त्यांचाही विचार केलेला आहे, तर त्यांनाही आपण त्यांच्या खेळण्यासाठी बाईक ठेवलेले आहे, प्ले ग्रुप एरिया आहेच. जरी कोणी थोडासा हँडिकॅप पर्सन जरी आला तर त्यासाठी आपण त्याच्या चालण्यासाठी आपण सायकल पण ठेवलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण कस्टमरचा किंवा लहान मुलांचा विचार केलेला आहे. आणि मला असं वाटतं की मी ह्या सगळ्या गोष्टी करून देण्यासाठी तुमच्यासाठी सक्षमपणे इथं उभा आहे. तुम्ही आजपर्यंत मला दोन अवॉर्ड मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार आणि भारत उद्योग सन्मान हा पुरस्कार हा केवळ आणि केवळ माझ्या संगमनेरच्या मायबाप जनतेमुळेच हा मला मिळाला. मी फक्त हे तुमच्या समोर का सांगतोय की मला तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टी करून देण्यास सांगितल्या मी ते आजपर्यंत करून देण्यास सक्षम ठरत चाललेलो आहे. आणि हा विश्वास मी बोलू शकतो हे केवळ आणि केवळ ह्या माझ्या जे नेचरप्रेमी आहेत त्यांनी माझ्यावर प्रेम केलं, ह्या नेचरवर प्रेम करतात. आणि खरोखरच मला सांगायला खूप आनंद होईल याच्यात विविध प्रकारचे आपण मेनू सजेस्ट केलेले आहेत. तर तुम्ही यावं आणि याचा आस्वाद घ्यावा.
बालगोपाळ तसेच दिव्यांग नागरिकांच्या सोयीसाठी सर्व आवश्यक सुविधा इथं उपलब्ध करून दिल्या गेल्यात. तर एकतीस डिसेंबरला सर्व प्रकारच्या कार्ड पेमेंटवर दहा टक्के सवलत दिली जाणार आहे, अशी माहिती हॉटेलचे संचालक विजय थोरात यांनी दिली आहे.
आपल्याकडे दहा सूट्स आहे जे की तुम्ही स्टे करू शकता. आपल्याकडं दोन बँकेट हॉल आहे जो एक दीडशे लोकांचा तुम्ही ऑक्युपाय करू शकता. एक तीनशे लोकांसाठी आहे, तुम्ही तिथेही तुमचा संगीत महोत्सव कार्यक्रम करू शकता. डी जे नाईट्स तर आहेच आहे. जसं की फूड क्वालिटी, ॲम्बियन्स, याबद्दल फास्ट सर्व्हिसेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यात मिळणार आहे. जिथेही तुम्हाला सर्व्हिसचा प्रॉब्लेम वाटेल तिथं मी तुमच्या मदतीसाठी उभा आहे. आणि मला असं वाटतं की मी माझ्या टीमकडून आणि तुमच्याकडून हे तुम्हाला सगळ्यांना सौम्यता कशी मिळेल आणि सगळ्या आणि मोस्ट IMPORTANT आणखी एक की ऑल अबाव फूडवर मी टेन पर्सेंट डिस्काउंट हा ठेवलेला आहे. फक्त बुफेट किंवा ज्या आपण फॅसिलिटी लागू केलेल्या आहेत त्याला सोडून की जे आलाकार्ट ज्या जेवणार आहेत गेस्ट आपले त्यांच्यासाठी आपण टेन पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे, याचीही आपण नोंद घ्यायची आहे. आणि मी सर्वांना एकदा परत आवाहन करेल, बोलवेल की तुम्ही नेचरमध्ये या, तुमच्या जेवणाचा आस्वाद घ्या, तुमची फूड क्वालिटी खूप छान प्रकारे मी देण्याचा प्रयत्न करेल.
निसर्गरम्य वातावरण, स्वादिष्ट जेवण, उत्तम सेवा आणि भरपूर करमणूक याचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी तातडीनं नेचर हॉटेलला भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करावा असं आवाहन केलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.